शहापूर चेरपोली गावात घराला लागली आग. रात्रीच्या सुमारास संदीप जयराम भेरे यांच्या घराला लागली आग. आग लागण्याचे कारण मात्र समजू शकले नाही. घटनास्थळी स्थानिक नागरिक, अग्निशमन दलाच्या वतीने आग विझवण्याचे प्रयत्न. शहापूर शहरालगत असणाऱ्या चेरपोली गावात एका घराला आग लागल्याची घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून संपूर्ण घर या आगीत जळून खाक झालेले आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या वतीने, स्थानिक नागरिकांच्या वतीने आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. घटनास्थळी माजी आमदार पांडुरंग बोरा असतील किंवा स्थानिक नेते अ, सरपंच, उपसरपंच जगदीश पवार असतील, या सर्वांनी घटनास्थळी धाव घेतलेली आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नेमकं आग कशामुळे लागली हे समजले नाही. मात्र गावकऱ्यांच्या माहितीनुसार वरून जाणाऱ्या एम एस सी बीच्या लाईनमुळे स्पार्किंग झाल्याने, शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याचे बोलले जात आहे आणि घटनास्थळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र शहापूर नगरपंचायतच्या अग्निशमन दलाच्या वतीने ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. मात्र अ, सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी ह्या घटनेसाठी आग विझवण्यासाठी खूप प्रयत्न सुरू केलेले आहेत.
ए राजा, ए राजा, इकडे तू. अरे तो डायरेक्ट मागच्या घरात गेला. राजा इकडे, राजा. जो घर आहे, हा घर आहे संदीप जयराम भेरे यांचा आहे, माझ्या काकांचा आहे. त्याच्यावरनं एम एस सी बीची लाईन गेलेली आहे. अचानक हवा आल्यामुळे त्या लाईनमध्ये शॉर्ट सर्किट झाला आणि ठिंगल्या उडाल्या. त्या घरामध्ये पडल्यामुळे पूर्ण घर जळून खाक झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता सध्याची परिस्थिती, घर पूर्णपणे शंभर टक्के जळून खाक झालेलं आहे. मग कुठलीच अ, वस्तू असं त्याच्यावर राहिलेली नाही. ही लाईन आ- आजची पण पूर्वी एकदा घटना घडली होती, पण गाववाले अ, तिथं असल्यामुळे ते विझवण्यात आले. पण यावेळी कोणाला काहीच अ, वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे पूर्णपणे घर जळून गेलेलं आहे.
प्रत्यक्षदर्शी गा गावकरी आणि इथले ग्रामपंचायत सदस्य सुनील बेरी यांच्या अ, प्रत्यक्षदर्शी या या, अ, घटनेनुसार आजची ही घर जळायची घटना ही केवळ एम एस सी बीची जी लाईन या ठिकाणी घराच्या वरून गेलेली आहे, ती स्पार्किंग झाल्यामुळे त्या ठिकाणी आग लागली या ठिकाणी असे सर्वच गावकरी सांगतायत. आणि म्हणून असे ज्या गावात अशा लाईन आहेत घरावरून नाहीत याची तात्काळ दुरुस्ती एम एस सी बीने या ठिकाणी करण्यात यावी आणि आजची जी नुकसान या कुटुंबाची झालेली आहे त्याची नुकसान भरपाई एम एस सी बीने तात्काळ या कुटुंबाला देण्यात यावी.
कारण असं आहे, आता आम्ही तुम्ही ब तसं आम्ही एम एस सी बीला बरेचसे पत्र दिलेले आहेत. आमच्या गावात बरेचसे पोल खाली वाकलेले आहेत, बऱ्याचशा लाईनी एकामेकाला टच होतात. हे वारंवार आम्ही पत्र दिले. आजही तुम्ही जाऊन बघितलं तर डी पीचा जो एक साईडचा खांब आहे त्याचाही पूर्ण एक खांब पूर्ण सडालेला आहे. म्हणजे एम एस सी बीला आम्ही वारंवार पत्र देऊन सुद्धा याच्यावर काहीच होत नाही. त्याचे त्याच्यामुळे आज जी दुर्घटना झाली ती शंभर टक्के एम एस सी बीच्या कारणामुळे झालेली आहे. शॉर्ट सर्किट झाला आणि तो पूर्ण घराच्या वरच्या बाजूला पडला आणि त्याच्यामुळे पूर्ण घर जळून खाक झालेलं आहे.